हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव तालुका येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सेनगाव येथील विद्यार्थ्यांना सेनगाव पोलीस स्टेशनच्या वतीने कायद्याविषयी व शास्त्राविषयी माहिती देण्यात आली आहे. तर दामिनी पथकाकडून गुड टच बॅड टच, अनोख्या व्यक्तीसोबत ओळख करूनही अशा विषयांसोबत चर्चा करण्यात आली. सेनगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक म्हस्के यांनी विद्यार्थ्यांना कायद्याविषयी व शस्त्रांविषयी माहिती दिली. तर दामिनी पथक हिंगोली यांच्याकडून विद्यार्थ्यांना गुड टच बॅड टच याविषयी माहिती देण्यात आली. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, पोलीस व होमगार्ड कर्मचारी उपस्थित होते. यावेळी विद्यार्थ्यांचा उत्साह पाहून पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक म्हस्के सर भारावून गेले. रोखठोक पोलीस टाईम्स न्यूजसाठी जिल्हा प्रतिनिधी संदीप काळबांडे, हिंगोली.
असते हं? तर ज्यावेळेस बळाचा वापर, ज्यावेळेस काही लोक नुकसान करायले, त्यावेळेस त्यासाठी लाठीचा उपयोग केला जातो, पाण्याची. तसा या समजा आता जमाव आहे, जमाव जर पांगवल्या
Line in.
Hello, ज्या ज्या वेळेस कायदा व सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण होते,
वडील जर दारू पिऊन तुमच्या आईला वगैरे परेशान करत असतील, मारत असतील, तर तुम्ही काय करायचंय? आईची मदत करायची. कशी मदत करणार आईची? काय करणार? आता वडील आले दारू पिऊन समजा, आईला मारत आहेत, तुम्ही काय करणार सांग? दगड मारायचा? मारायचं नाही, वडिलांना मारत नसतात, समजलं ना? वडिलांना मारायचं नाही, डायरेक्ट शिवाय.
ज्यावेळेस दगड वगैरे फेकतात तर हे डोक्यामध्ये हेल्मेट घालून ड्युटी करावं लागते, म्हणजे जेणेकरून आपल्याला मार लागू नये म्हणून. म्हणतात बॉडी प्रोटेक्टर, ते घालून दाखवू.
तर ते दगडाला वाचवण्यासाठी त्याला प्रोटेक्शन असते, ते बॉडी प्रोटेक्टर म्हणतात त्याला. काय म्हणतात?
स्वतःचं रक्षण करण्यासाठी असं हे देण्यात आलेलं आहे.
पोलिसांना रक्षण करण्यासाठी ते.
हे ही ढाल आहे,
त्यांनी काय काय घातलंय? लाठ है ना. आता इकडून आपण त्यांना जर असा दगड जरी मारला, ठीक आहे, इकडे बा प्रॅक्टिस दाखवल तुम्हाला, प्रॅक्टिकल दाखव. ए धर रे इकडे आहे, धर. हे सांगा त्याला, पॉझिटिव्ह नाही लागत.
लेकरांना लागेल. ज्यावेळेस बेकायदेशीर जमाव आहे, या जमावाला पांगवण्यासाठी लाठी, हेल्मेट, ढाल यांचा सर्व उपयोग केला जातो.
लोकांना पळवून लावण्यासाठी नाही का, मग आम्हाला लोक पोलीस दगड मारणार की नाही, त्याच्यासाठी त्याचा वापर केला.
त्याच्यामुळं पोलिसाचं संरक्षण होते.
खाली बघ. आता हे असं राहणार. आता इकडून आम्ही जर त्याला दगड जरी मारला तर लागते का पाहता? असं लागणार. लागल का? नाही लागणार. म्हणजे कोणी केवढा मोठा दगड मारला तर तो स्वतःला प्रोटेक्ट करत आहे. अजून खाली हा असा, म्हणजे इकडून किती दगड मारला तरी तो आमच्याकडे येणार. येताना कसं येताना दाखव, लाठी लाठी याला धरायची अशी, त्याला टच कर ना, चालत आहे ना तो समोर, तो आपल्याकडे येणार. आता जमाव जिकडे आहे, समजा जे लोक बेकायदेशीर उभे आहेत, जमाव काहीतरी दगड मारत आहे, कोणाच्या हातात काहीतरी आहे, तर ते माझ्याकडे येऊन लाठीचार्ज करणार असा. त्याच्यासाठी हे पोलिसांना दिलेले काय काय आहे त्याच्यामध्ये, आता काय काय लावलं त्यांनी सांगा. समोर जे पकडले ते काय ढाल, नंतर डोक्याला दगड लागू नये म्हणून काय सांगितलं लावलाय, हा, आणि लोकांना त्याच्या शरीराला दगड लागू नये म्हणून काय लावलाय, नाही नाही याला शरीराला ते लावलं ना काळ्या कलरचं, त्याला काय म्हणायचं, बॉडी प्रोटेक्टर आहे की नाही. आणि लोकांना पांगवण्यासाठी म्हणजे पळून लावायसाठी तर त्याच्या हातात काय
हे अधिकाऱ्याकडे असते पिस्तल. त्यामध्ये जिवंत राऊंड आहे, गोळी,
बंदुकीची गोळी म्हणतात ना, हा ते आहे.
बंदुकीची गोळी, Gas gun.
Gun type आहे ना.
ते यानं काय होते माहितीये का की जे जमाव आहे, आता याच्यामध्ये हे सेल टाकला की जिथं जमाव आहे आणि आता हवा समजा आता इकडून अशी हवा आहे, हा, आणि जमाव आपला समोर आहे, तर मग हे त्यांच्या इकडच्या या दिशेमध्ये टाकल्याच्या नंतर याचा स्फोट होते. स्फोट झाल्याच्या नंतर याच्यातून धूर निघते. त्या धूर काय होती की त्यांना त्या धुरामुळं ते जे जमाव आहे त्यांच्या डोळ्याला पाणी येते, डोळ्याची अंगार होती त्यांच्या, आणि ते जमाव इथून पांगवल्या जातो. आता हा याला याच्यापासून काय होते, अश्रुधूर, ते लोक रडतात,
रडतात लोक, हा रडल्यावर कसं
ते तिथं थांबत नाहीत, जमाव पांगवल्या जातो
मग पळून जातात,
आणि ते लोक तिथून पळून जातात.
बरोबर.
आणि असे या दिशेने हवा असल्यामुळं या दिशेला टाकला की ते धूर काय होते, त्यांच्या जमावावर जाते सर्व. स्टन हातगोला आता जमावल्या जवळ आहे आणि याची गरज नाही समजा गॅस गनची, त्यावेळेस याची पिन काढून.
पहिले काय, एक मिनिट, पहिले यांच्यातून टाकला होता दूर असलाय समजा आपल्याला, आता ते काय टाकलं होतं, अश्रुधूर टाकला होता ना, रडले पाहिजे लोकांच्या डोळ्यात पाणी आलं पाहिजे, मग ते पळून जातात, त्याच्यासाठी वापर करतो त्याचा आपण. ते पडल्यानंतर त्याच्यातून एक धूर निघतो आणि तो धूर आल्यानंतर मग काय होतं की डोळ्यातून अश्रू येतात आणि मग लोक पळून जातात. त्याच्यासाठी आता आपण दुसरं काय पाहत आहे की हाताने फेकतात. आता हे झालं गन्न फेकलेलं, आता आपण हाताने म्हणजे त्याची कॉक काढणे आणि असा हाताने जमावावर फेकणे. आता इकडे समजा लोक कोण असतात, जे आगाऊ लोक आहे, जे जाळपोळ करत आहे, काहीतरी दंगा करत आहे, नुकसान करत आहे, दगडफेक करत आहे, तर अशा लोकांना आपल्याला पळून लावायचं आहे. हा दंगा त्या लोकांना आपल्याला तिथून पळून लावल्यानंतर आपल्या काय होणार की जे नुकसान होणार आहे ते थांबणार आहे. त्याच्यासाठी आपण या हाताचा याचा वापर करून आपण फेकतो आणि मग त्याच्यातून जो गॅस बाहेर निघतो त्याच्यातून काय होतं की तो डोळ्यात गेल्यानंतर अश्रू येतात माणसाला, रडायला लागतात ते आपोआप. मग रडायला